बरं, हां, फन रुलेट चक्री आहे. हां, आता काय करायचं या चक्रीमध्ये?
ही काही चक्रीमध्ये बॅलन्स ते टाकतात एजंट लोक. मग आपण इथं ह्याच्यावर पैसे लावायचे, ह्या आकड्यावर. हे पिवळं जे दिसतं ते मी लावलेलं आहे आकडा आता. ह्याच्यात जर ती आकडा आला तर आपल्याला पैसे येतात, जर नाही आकडा आला तर येत नाही पैसे.
अच्छा, हे थोडक्यात कसिनोसारखं दिसतंय मला. म्हणजे हे चक्र फिरवायचं, तो जर आकडा आला तर आपल्याला पैसे मिळाले, बरोबर?
हां, फिरवायचं. हां, आपल्याला पैसे मिळाले. हां.
पण त्यासाठी आपण बँकेच्या अकाउंटवरून त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकावे लागतील, बरोबर?
हां, टाकावं लागते.
बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आपण आपल्या अकाउंटवरून त्यांच्या अकाउंटवर टाकायचं.
त्यांच्या. हां,
आता हा पुन्हा एकदा ती चक्री फिरवा बरं.
एक मिनिट चालेल, फिरताय.
हां,
34 सेकंद.
बरं, तर हे जे एजंट आहेत ह्याचे, ते आपल्या आजूबाजूलाच आहेत का?
हां हां, इथं कोरवाडीतच आहे.
शेजारी.
हां, कोरवाडी.
ते एजंटाच्या अकाउंटवर तुम्ही टाकायचे, ते एजंट मग पुढं पाठवत असणार.
एजंट आता काय ते पुढली कल्पना नाही, पण माझ्या खात्यावरनं एजंटच्या खात्यावर सोडले सगळं.
अच्छा.
RTGS transfer, पुन्हा फोनपेवरनं.
RTGS.
RTGS मारलं आहे, पुन्हा फोनपेवरनं सोडले आहे.
हां हां, ठीक.
कॅश काय दिला आहे काय.
मग तुम्ही जरा इकडे या बरं, उलटू इकडं उठून या, उठून या इकडे. हे चक्री सुरू झालं बघा, हे चक्री, हे आता चक्र फिरायला लागलं आहे की नाही? जरा ते डायमंड पण आहे. हां, मग हे डायमंड लागल्यावर काय होणार? बसा.
डायमंड म्हणजे
हे डायमंड दिसायला की मला. आता तुम्ही अलीकडे आहे थोडंसं, हे अलीकडे. आता तुमचं नाव सांगा मला पूर्ण.
सारिका विठ्ठल खारे.
सारिकाताई, हे कोण आहेत?
हां, दीर आहे बारका.
बरं, आणि तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत?
सगळे 9 जण आहेत.
9 जण.
हां
2 धीर.
हां, 2 दीर आणि आमचं मालक एक.
हां, मालक काय करते?
शेती करतोय आम्ही, कामाला जातोय रोज.
बरं, हां, रोजानं किती रोजगार चालू आहे बायाला आता?
हां, तर किती 250 रुपये, गड्याला 600 रुपये.
गड्याला 600 रुपये गड्याला, बाईला 250 रुपये.
हम्म, हम्म.
आणि आपल्याला शेती किती होती?
आम्हाला 12 एकर शेती होती.
होते.
हम्म.
बरं, आणि मुलं तुमची काय करतात?
मुलं एक कामाला जाते फिटिंगच्या, 12वीची बोर्डाची परीक्षा दिली, आता फिटिंगच्या कामाला जाते, आणि एक 12वीला आहे आता.
हां, आणि ह्या आजीबाई कोण आहेत?
सासूबाई आहेत.
तुमचे सासूबाई आहेत.
हां,
आणि तुम्ही, तुमचं माहेर
इथलंच आहे लवळचं.
लवळचं.
हम्म.
दिराचं शिक्षण काय झालं ह्या?
8वी.
8वी.
हम्म.
आणि तुमच्या मालकाचं?
त्यांचं काय 5वी झालं असेल.
5वी. आणि दुसऱ्या दिराचं?
दुसऱ्या दिराचं 9वी.
9वी.
हम्म.
हां, हे जरा पकडा. आता हा जो माझा मित्र आहे, मला काही त्याला अवमानित अपमानित करायचं नाही आहे. हे ह्युमन सायकोलॉजीशी जे खेळून ह्या मुलाकडनं त्यांना ह्याला फशी पाडून ह्या चक्रीला किती पैसे ह्या मुलाचे गेले असतील असं वाटतं? कारण त्यांनी फॅमिली बॅकग्राऊंड सगळं सांगितलं तुम्हाला. इमॅजिन करा बरं, एक काही सेकंद मी तुम्हाला वेळ देतो, काही सेकंदाचा वेळ आपण घ्या. आणि आता तुम्ही तुमच्या गावाचं पूर्ण नाव सांगा बरं शेंडे सरकार.
कुर्डवाडी.
प्रॉपर ना?
हा, हे गाव कुर्डवाडी.
मला आता आकडा सांगू नका तुम्ही, पण साधारणपणे हे बघा, ह्या खेळामध्ये आकडा नंतर सांगू आपण. ह्या वर ह्या खेळामध्ये तुमच्या गावातले किती लोक त्या खेळात आहेत, चक्री खेळात?
जवळजवळ ह्या गावातले 700 ते 800 तरुण.
तरुण ना, बरोबर ना?
100%.
आता ह्या 700 ते 800 तरुणांची, ह्या 700 ते 800 तरुणांची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत धक्कादायक कहाणी आहे. पण आता मी तुम्हाला आकडा सांगतो. काही वेळ तुम्हाला तर दिला होता की नाही, की तुम्ही विचार करा की ह्या अशा कुटुंबातल्या सदस्यांचे पैसे किती गेले असेल. मित्रा जरा सांग बरं, तुझे पैसे किती गेले?
माझे बँकेत 78 लाख रुपये गेले ते, असं कॅश स्वरूपात 5-7 लाख रुपये ते गेले.
78 अधिक 5 किती होते?
हां. 78.
किती?
78 5 83 लाख.
83 लाख रुपये गेले.
83 लाख.
हां, त्यासाठी आपण किती एकर रान विकलं मित्रा?
3.5 एकर.
3.5 एकर. काय भावाने रान विकलं?
25 लाख. कॅनेल होता ना रानात गेलेला.
कॅनलचं रान विकलं 25 लाख रुपये एकरनं.
25 लाख रुपये.
हां.
हां, 25 लाख रुपये एकर.
किती वर्षापासून तू खेळत होता?
2 वर्षापासून खेळत होतो.
2 वर्षापासून.
आम्हाला काय कल्पना.
थांबा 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 थांबा, मी एक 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 टप्प्याटप्प्याने बोलू आपण. 2 वर्षापासून तू खेळत होता. माय, आपला ना तू काय करलाय कधी बघितलं नाही का? लिओक, लिओक काय करते बघितलं नाही?
नाही, मग आम्हाला माहितीच नाही ती गावात येतच नव्हतं लवकर, आम्ही झोपल्यावर यायचं, मला माहीत नाही.
आणि किती तास मोबाईल खेळायचा?
कोण मला माहीत नाही.
तुझी तब्येत बरी आहे का? काय आजार? तर ही जी कहाणी आहे ही महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघायला पाहिजे. आणि तातडीनं तुम्हाला ह्याच्यात काही करता आलं ना, ह्या व्हिडिओ गेमच्या पायी जो महाराष्ट्र अक्षरशः बर्बाद व्हायला लागला आहे, तर ते जरा तुम्ही समजून घेतलं पाहिजे. तर आपला धीर हे चक्री खेळतोय मोबाईलवर हे लक्षात येत नव्हतं.
आम्हाला माहिती नव्हतं ना काय करतात मोबाईलवर हे विचारायला भोळीच आहे ती हे. म्हणजे असं काय करतोय तर हाय गावात गेलाय, इकडे गेलाय, तिकडे गेलाय, आल्यावर पण जेवलाय नाही, लग्न झालं नाही त्याच्यामुळं काय आम्ही विषयच घेतला नाही ना. म्हणजे आलं तरी जेवला का, खाल्लं का, पिल्लं का असं विचारायचं, भावानंच विचारायचं जेवला का, तर आलं जेवण केलं, काय करतोय आम्हाला काय माहिती आता.
सतत मोबाईलमध्ये. हां, मग आता काय करायचं?
आता काय करायचं, आता विषयच राहिला नाही ना, राहायचाच. अवघड झालं सगळं. ही लेकरं आहे ती लेकरं, आम्ही कामाला जातोय, कामाला जाऊन खातोय.
लेकराचं काय होणार?
आता कामाला जाऊन तर खाल्ल्याशिवाय पर्याय नाही ना आम्हाला.
ह्या ज्या सो कॉल्ड क्रिकेटच्या मॅचेस आपल्याकडे सुरू आहेत ना, मला ते शेंडीने लक्षात आणून दिलं आहे. त्या प्रत्येक क्रिकेट मॅच नंतर आणि यूट्यूबच्या अनेक व्हिडिओमध्ये सुद्धा ह्या अशा पद्धतीच्या जुगाराच्या सवय लावणाऱ्या जाहिराती आपल्याकडे सतत त्याचा मारा सुरू आहे. ते थांबायला पाहिजे. हे फार भयंकर आहे. ती जी आकडा त्यांनी सांगितला ना 700-800 लोकांचा, मी खूप दिवसापासून याच्यावरती बघत होतो. त्याही तरुण मुलाशी मी बोललो होतो, मी थांबलो होतो की प्रत्यक्षात त्याच्याशी मी जेव्हा जाऊन भेटेन आणि बोलेन तेव्हा मी सांगेन. पण मित्रा, तू किती वेळ खेळत होतास हे सगळं?
पैसे पहिल्यांदा हरल्यानंतर मी थांबतच नव्हतो. येतील गेलेलं आपले येतील, गेलेलं आपले येतील, कवर होतील म्हणून सारखं खेळतच राहायचं. एजंट लोक म्हणायचे आता थोड्या वेळानं आकडा बसेल, तुझं गेलेलं कवर होतील, ज्या तुझ्या अमाऊंट पहिली की आज दिवसभर गेली तेवढी कवर होईल.
ते तुझं रोजचं दुधाचं होतं?
दुधाचे पैसे 2-2.5 हजार दिवसाला होत होते.
रोज?
हां, रोज.
आणि ते सगळे त्यात जायचे?
त्यातच जायचं.
हे 2 वर्ष चाललं?
2 वर्ष चाललं. पण आता जमिनीचे पैसे या वर्षात आलतं ना, गेल्या वर्षी मार्चमध्ये.
का जमीन विकली 3.5 एकर?
घराशेजारी दुसरी घ्यायची होती त्यांनी.
आता 13 एकर मधली ही 3.5 तुझ्या वाट्याची विकली का सगळी जमीन गेली आता? हां,
आमच्या पण वाट्याची गेली ना साहेब.
तरीही हे 8 दिवस झोपत नव्हते की हा प्रकार उघड झाल्यानंतर हा काहीतरी जीवाचं बरं वाईट करून,
जीवाचं बरं वाईट करून घेतेल बाबा, परत काय पर्याय राहायचं आपल्याकडे, काहीच व्हायचं नाही. मग काय गेल्यावर माणूस एकदा म्हणतो का परत, असं वाटलं ना आम्हाला, राहू द्या मग जाऊ द्या, काय करायचंय, कुठं नको पोलिसात जायला, आपल्याला नको काय सुद्धा, राहू द्या आपण काम करून खावा, आता काय करायचं मग, एवढं गेले तरी पण.
आणि मला काही ह्यांची कुणीतरी टिंगल टवाळी करावी असाही माझा हेतू नाही आहे. ही जी मानसिकता आहे ना, जसं ग्लोबलायझेशनमधून काही गोष्टी ह्या सतत हॅम्पर होत गेल्या आणि लोकांना गरज नसताना सुद्धा लोक जे खरेदी करतात त्याला एक वेगळ्या प्रकारची नशा येतो. आणि तुमच्या प्रत्येकाच्या कुटुंबातले असे सदस्य तुम्ही बघा, तुमच्या आजूबाजूला असतात, आपण त्यांना रोखण्याचा प्रयत्न करतो पण ते होत नाही. ते विशिष्ट अशा पद्धतीच्या मॉलमध्ये जातात, गरज नसणाऱ्या वस्तू विकत घेतात आणि ती एक सायकॉलॉजी तयार होते. तसं एक गोष्ट तुमच्यावरती हॅमर होते त्या चक्रीची. आणि असे मित्र किती खेळ आहेत सध्या या मोबाईलमध्ये?
ह्याच्यात ते एका ह्याच्यात आहेत 10-11 गेम आहेत त्याच्यात.
10-11?
10-11 गेम आहेत.
तू ज्या गावातला आहेस लवळमधला, त्या गावातले किती तरुण मुलं असे फसलीत?
हां, आमच्या लवळमधले 50 ते 60 मुलं काय फसलेत.
आणि प्रत्येकाचे पैसे किती आहेत?
प्रत्येकाचे 15-20 15-20 लाख रुपये.
लाख रुपये.
माझ्यासारखेच लय जणांची परिस्थिती झाली असं, रान लिहून दे, कुठं काय करून दे.
मुख्यमंत्री महोदय, तुम्ही ऐकताय काय? कारण तुमच्याकडे गृहविभाग पण आहे. पण मग कोणी आत्महत्या केली ह्याच्यातनं?
आत्महत्या नाही, पण कामाला दुसरीकडे गेले, असे साल धरले दुसरीकडे जाऊन.
स्वतःचं हे सोडून किती मुलं आहेत अशी की ज्यांनी दुसरीकडे जाऊन साल धरले?
जवळमधले 5-6 जण आहेत की बाहेर गेले.
आणि तरीही त्या गावातल्या अनेकांना असं वाटतं की आपली एक इभ्रत आहे, त्या इभ्रतीमुळं आपण आता समाजामध्ये पुढे येऊन कसं बोलायचं? आता झालंय तर खरं, पण मी आता शेंडे यांच्याकडनं काही गोष्टी समजून घेणार आहे. तर ही जी कहाणी आहे ही कहाणी इथे संपत नाही, ही कहाणी इथे सुरू होते. कारण एक पोलीस केस दाखल झालेली आहे आणि या प्रकरणामध्ये 4 ते 5 लोकांना अरेस्ट झालेली आहे. आता मला कोणाचं नाव घ्यायचं नाही कारण ते काही कुटुंब पुढं आलेलं नाही, पण जरा शेंडे मला जरा कहाण्या सांगा बरं. एक कंडक्टर आहे, हां,
त्यांना विचारलं आता.
हां, नाही नाही, आपण नाव घेत नाही कोणाचं.
काही लोकांनी यात काही कुटुंबाचं इतकं वाईट झालेलं आहे, आत्महत्यासुद्धा लय जणांनी प्रयत्न केला आत्महत्या करायचा.
एका मुलाचं सांगितलं ना तुम्ही मला.
मग एका मुलाने रेल्वेखाली आत्महत्या करायचा प्रयत्न केला, त्याचे पाय अक्षरशः दोन्ही पाय ऑलरेडी गेलेले आहेत त्याचे, आता तो घरी बसून आहे.
हां, ह्याच खेळात
ह्याच खेळातून त्याचे पैसे गेल्यामुळे तसं झालेलं आहे. पण आता ते सांगायला पुढे येत नाहीत, बदनामी होईल म्हणून.
अशी कुर्डवाडीतली किती लोक असतील?
कुर्डवाडीतले अनेक कुटुंब यामुळे उद्ध्वस्त झालेले आहेत, भरपूर कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत.
एक 2-3 कहाण्या सांगा बरं मला
एक प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यात, त्याचे जवळजवळ 1 कोट रुपये गेलेले आहेत कुर्डवाडी.
ह्या चक्रीमध्ये.
हा, 1 कोट रुपये. एक प्रतिष्ठित नागरिक आहेत कुर्डवाडीतले सगळ्यात मोठे.
एक मिनिट. काय होणार आता, शेंडेने ही कहाणी सांगितली तर गावाला प्रतिष्ठा असते आणि अशा घटनेमध्ये तर ती निश्चित खोटी प्रतिष्ठा असते, कारण आपण फसवलो गेलेलो असतो, पैसे तर गेलेलेच असतात आणि पुन्हा फसवलो गेलो ती भावना आणि पुन्हा बदनामी होईल या भीतीपोटी काही लोक शेंडेंनाच नावं ठेवतील की तुम्ही आपल्या गावातली माहिती कशी सांगितली. माझं मत आहे की त्यांनी फार उत्तम केलं, त्यांनी महाराष्ट्राला जागृत करण्याचा प्रयत्न केला आहे की कुर्डवाडीसारख्या शहरामध्ये हे सगळं सुरू आहे आणि ते 700-800 लोक फसलेली आहेत, आहे ना.
सहज 100%.
ती एक कहाणी तुम्ही सांगितली, एका प्रतिष्ठित माणसाची सांगितली, अजून एखादी दुसरी सांगा बरं.
भरपूर आहेत, काही शेतकरी आहेत, काही दूध, आता मी दुधाचा व्यवसाय करतो, अनेक दूध उत्पादक 10 दिवसाची पगार झालेले निम्म्या अर्धे पैसे ह्याच्यावर घालवलेले असतात. अनेकांना विनंती केली, अरे खेळू नको, येत नसतात पैसे, पण ते राहत नाही, त्यांना खेळतातच. 10 दिवसाची काय काय दूध उत्पादक आहेत, 10 दिवसाची पगार पूर्ण 10 दिवस कष्ट केलेली पगार 5 मिनिटात घालवलेले लोक आहेत.
बापरे,
पूर्ण अख्खं घर घरी राबतंय. 10 दिवसाची पगार ह्याच्या नावावर ती 5 मिनिटात त्यांनी खातं रिकामी केलेलं आहे.
हे कधीपासून शेंडे सुरू झाले?
जवळजवळ हे 2 वर्ष झालं कुर्डवाडी शहरात ही चालू आहे जेव्हा.
भयानक आहे हो.
हां, माहिती आहे ना, सगळ्याला माहिती आहे.
पोलिसांना माहीत नाही का
आणि ऑनलाईन असल्यामुळे कळत नाही याचं का असं कुठं दुकान नाही, काय नाही, मोबाईलवर खेळायचे, ज्यांच्याकडे खेळायचे त्याच्या खात्यात बॅलन्स टाकायचा, ते ऑलरेडी आपल्याला पैसे दिले की ते बॅलन्स सोडतंय खेळायसाठी. त्यामुळे कुणी बॅलन्स सोडला, कुणी पैसे टाकले ती कळत नाही, हसल्यावरच कळते त्याचे पैसे.
त्यांना? त्यांना तू काय सांगशील?
चक्री खेळात इथून पुढे तर कोणी खेळू नये, काय येत नाही तर पैसे कोणाला सुद्धा. ते हरते ते सारखं टाकल एवढं तर आपण जातात नाही. आम्हीच धावतात पण ती काय पैसे येत नाही. माझं असंच पहिलं थोडं गेलं तर पहिलं गेलेलं निघत्या निघत्याने हिशोबाने माझं 82-83 लाख रुपये गेले, काय मला आलं नाही ते पैसे.
जे एजंट पकडले गेले त्यांच्याकडनं पैसे येतील असं तुला वाटतं का?
काय माहिती आता त्यांचं काय.
माय, तुझं काय म्हणणं आहे? भेसूर आहे हे चित्र, कारण आत्ता हे 2 वर्षातलं कुर्डवाडीतलं प्रकरण हे पश्चिम महाराष्ट्रातल्या आणखी किती गावात आहे का? मी अनेक गावाच्या पारावर बघतो, हल्ली मुलं ते बसतात 4-5 जण, ते काहीतरी वेगळाच खेळ आहे अजून एक. हा, लुडो लुडो आहे, पबजी आहे, है ना, आणि आता हा चक्री आहे. ह्याच्याकडे ते 12 खेळाची नावं तर माहिती आहेत का तुला? कोणती कोणती खेळायची खेळ खेळतायत पोरं?
नाही, तेच नाही.
नाही तुला माहिती असलेली नावं सांग बरं.
एवढे फक्त एवढेच मला माहीत होते.
तरी आता पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिल्यामुळे उघड तर झालं, नाहीतर ही गुपित कोणाला कळू नये म्हणून अनेक युवक यात अडकले.
राईट. त्यांनी सांगितलं की पोलीस स्टेशनला यांनी कंप्लेंट दिल्यामुळं ॲटलिस्ट हा गुन्हा तरी उघडकीस आला आहे. आता ह्या गुन्ह्यामध्ये चौघांना अटक केली आहे. पुढच्या गोष्टीबद्दलची आणखी कारवाई पोलिसाकडनं होणं अपेक्षित आहे. आपण बघूया की यात पोलीस काय करतात. मला जेवढा याचा पाठपुरावा करणं शक्य आहे तेवढा आम्ही जरूर करू. पण तुम्हाला पुन्हा तीच विनंती, तुमच्या घरातला छोट्यात छोटा पाल्य किंवा मोठा मनुष्य हा अशा पद्धतीनं सतत मोबाईलवरती स्वाईप करत असेल आणि व्हिडिओ गेम खेळत असेल तर प्रसंगी त्याला कानफटवा. कारण हे जे ह्या कुटुंबाचं दुःख आहे त्यालाही त्याच्या डोळ्यात मला दिसतं की त्याच्या डोळ्यात अश्रूच आहेत, पण तो गुन्हा घडल्यानंतरच्या पश्चातापाचे ते अश्रू आहेत. मी गुन्हा म्हणणार नाही, कृत्य घडल्यानंतरच्या पश्चातापाचे अश्रू आहेत आणि त्या कुटुंबाला आता आयुष्यभर ते भोगावं लागणार आहे.
पिढी बरबाद झाली.
पिढी बरबाद झालेली आहे. थांबूया आपण इथे. हे ह्या व्हिडिओबद्दल तुमचं जे मत आहे ना, ह्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि हे व्हिडिओ घराघरामध्ये जाऊ. धन्यवाद. थांबूया.